आईला बायको गेली बा आज गावाला, तिचा नेमका काय मामा आजारी झाला. हं? मामा आजारी झाला, तिला रात्री फोन आला, मग ती आज गेली. पण मला आज जेवणाची जरा पंचायत आहे, कुठंतरी हॉटेलमध्ये जावं लागेल. बरी झाली चल गेली तरी, काय कायम कायमच घरी आहे, कायमच घरी. तिला फोन आलता मामा जाईल म्हण एक दोन दिवसात. ती घाबरली, ती म्हण मी आहो भेटून येते. ये बाई, काय घरात बसू बसू कंबाडही जाम झालं बा. आयला आता कोण आलं? अरे कोणी ना कोणी चालूच राहतं बा माया घरी. थांबा थांबा उघडी तो. या कोण हो तुम्ही?
ते फशाबाई वाकडेचं घर हेच का?
हा येच ना येच.
अं, बरं बरं.
या या मध्ये या. तुम्ही कुठल्या?
अं, मी तिची मैत्रीण आहे फशीची. अं, तुम्ही कोण आहे फशीचे?
मी त्यांचं नाव ना.
हा का?
हा
हा हा. ते फशाबाई ना, आम्ही एकाच वर्गात होतो.
हा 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 का?
तिला भेटायला आले मी. आणि काल आमचा फोन झाला तसा.
हा का?
हा, पण आज फोनच नाही लागू राहिला तिचा. मग डायरेक्ट आले मी. तिने मला पत्ता सांगितला होता ना, मग मी आले त्या पत्त्यावर.
हा हा. नाही तिचा फोन आज आहे ना बंद सांगत आहे, मी लावून पाहिला होता. अ, तुम्ही कोण गावच्या?
अं, मी तिकडून आले, अं, मांजरगाववरून.
मांजरगाव. तिकडं येईल का तुम्हाला?
अं, हा हा.
हा का? मग या ना, बसा ना या.
तिलाच भेटायचं होतं पण आता ती.
अहो ती नेमकी गावाला गेली.
हा का?
हा तिचा मामा आजारी झाला बा.
हा.
बसा ना मग बोलू आपण.
अं, बरं बरं.
बसा बसा, काही घाबरू नका, घर आपलंच आपलंच घर आहे.
हा, बरं बरं.
अन बसा ना बसा ना,
हा हा.
काही नाही असं बसा थोडं, म्हणजे मला अं, थोडा खुलासा काढू द्या.
बरं बरं.
तुमचं काय नाव?
अं, माझं शांता.
शांता नाव आहे तुमचं?
शांता वाटलावे.
हो हो. अहो शांताबाई, तुम्हाला काय सांगायचं, ती अशी आहे ना का माहेर जर गेली तर फोन बंदच.
हं, हं. हा हा का?
हा हो एवढी.
हं. मला तर चांगली म्हणली ये मला भेटायला, घराचा पत्ता सांगितला आणि कशी काय माहेरा निघून गेली.
काय झालं माहितीये का, अचानक मामा तिचा आजारी झाला.
हा हा का?
हम्म.
हा हा.
आणि जसा चक्कर येऊन पडला, मामा उठानाच, मामाच उठाना.
हा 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 का?
हम्म.
असं असं.
म्हणजे उठाना म्हणजे का कुठं लागलं काय मेंदू बिंदूला असं, मग तो ऍडमिट केला.
मग हा हा का?
हम्म.
ब- हा, म्हणूनच अर्जंट गेले बा.
हा.
हा, मग आता जाते मी बी, कारण आता ती नाही इडत तेव्हा मी बसून काय करू इथं, नाही का?
आ- आ-
अं, तुम्ही एकटेच आहे घरात.
एकटीच ऐका ना, आ- आजच्या दिवस थांबा, उद्या येणार आहे ती अकरा बारा वाजता.
हा. हा का?
हो.
हा. अं, नाही पण जाऊ दे आता, ती घरात नाही मग अं, मी इड बसून राहायचं.
आता तुम्ही मांजरगावला जाणार आहे.
हा.
मांजरगावला जायला आत्ता गाडी नाही, ती सहालाच गाडी होती, आता दहा वाजले.
हा का? म्हणजे गाडी नाही का आता?
हा. नाही, आत्ता नाही ना, सहाची गाडी निघून जात असते, मुक्कामी गाडी राहते ती.
बाय. हा का?
हम्म.
भया, आता कशी जाऊ मग मी?
अहो
आता मला काय माहित गाडी निघून जाणार आहे, नाही तर मग मी.
ऐका. शांताबाई, ऐकून घ्या.
हा.
या बा, रातचं रीतचं बाई माणूस आहे, कुठं हिंडू नका.
हा.
आणि आमचा हा जो एरिया आहे ना, हा एकदम बेकार आहे.
हा. हा का?
हा.
अरे बापरे.
तुम्ही काही जाऊ नका.
हा.
मस्त एक काम करा, अं, जेवण वगैरे तर नाही ना करीत?
अं, नाही, मला भूक पण नाही आहे.
एक काम करा, मी ना आत्ता आहे ना, माझी बायको घरी नाही ना, मी चाललो होतो हॉटेलमध्ये जेवण कराय.
हा. हं. हा. हा.
ऐका, इकडे काय मला हाताने येत नाही.
हं.
मग मी ना, तुम्ही थांबा इकडं, मी माझ्या गाडीवर जाऊन ये ना, या इकडं हॉटेल आहे. तुम्हाला काय आवडतं? शेवभाजी आवडती का अं, पनीर भाजी काय?
अं, नाही, मला काही नको आहे.
ऐका, मी आणतो, पण आज आहे ना तुम्ही अं, मुक्कामीच राहा, जाऊ नका.
हा. हा.
का माहितीये का?
हा.
हटकन लागली मावाली.
बरं बरं, चालेल चालेल.
थांबून घ्या, सकाळी मस्त आंघोळ पांघोळ करा, ती येवस्तो, तिच्याशी दोन शब्द बोला आणि मग पाहिजे तर जा.
हं. बरं बरं.
हा.
हा.
चालेल, मग येतो मग घेऊन.
हा.
हा, बसा, तुम्हाला फ्रेश व्हायचं तर या बाई इकडं नळ बिळे. हं?
हा, चालेल चालेल.
माझ्या नळाला पाणी भरपूर आहे.
हा का?
हा, वर टाकी भरेल ना.
तुमच्या नळाला म्हणजे?
अहो, माझ्या नळाला म्हणजे आपलं नळ बाथरूम मधले फिट करेल.
हा हा हा.
टाकीचा लोड आहे ना वरून, मग पाणी भरपूर आहे.
हा. हा.
असं आहे.
बरं बरं.
बरं, मी घेऊन येतो.
हा.
काय आणू?
अं, शेवभाजी आणा.
चालेल ना?
हा.
शेवभाजी आणतो, रोट्या आणि ते काय असेल कांदा बिंदा.
हं.
हा, चालेल, बसा मग तुम्ही.
हा. हं.
हो शांताबाई, एवढी कडी लावून घ्या बा.
हा. हा. बरं बरं.
या, आलो मग मी. हं.
हो हो. बया, फशीचा नवरा किती चांगला आहे. मला म्हण जाऊ नका, लोक चांगले नाहीये, आजच्या दिवस मुक्कामी राहा, उद्या फशी येईल, मग तिच्याशी गप्पा टप्पा मारून मग तुम्ही जा. आणि मला अं, स्वयंपाक सुद्धा करायला लावला नाही. मला म्हण हाटेलातून घेऊन येतो. बाया, लई गोड आहे ग बाई तिचा नवरा. आता येईल हाटेलातून काहीतरी घेऊन, मग जेवण करील आणि झोपला आजच्या दिवस फशीच्याच घरी. बया, आला वाटतं फशीचा नवरा.
आलो, हा आलो आलो.
आले का? या या.
घ्या लावून घ्या. या बा, बसा ना बसा.
हा. हं.
आता हे बा मस्त रोटी आणल्या, रोटी आहे.
हं. हं.
अं, तुम्ही म्हणा ना शेवभाजी आणा, शेवभाजी, अं, कांदा दिला, लिंबू दिलं, मस्त जेवण करू आपण.
हं. बर बर.
शांताबाई एक काम करा, आता आहे ना घरात चला, घरात चला, तिथे जेवण खावणं करू, मग झोपा इकडे येऊ.
हा. हा. हं. बर बर.
हा चला घ्या.
हा.
चला. अय, काय जेवण झालं?
छान होती भाजी.
भाजी कशी होती?
मस्त होती.
अहो मग आमच्या तिकडं इड आहे ना संस्कृती हॉटेल आहे.
हं. कोणचं?
संस्कृती.
हा हा.
मला नाव नाही येत, अं, मी बोबडा आहे थोडा.
हं. असू द्या असू द्या.
हो खूप अं, भारी कारागिरी तिथं.
हा नाही, छान होती भाजी.
हम्म.
मी पण जेवले पोटभर.
हा ना, मस्त वाटलं ना?
हो हो.
हो जेवण झालं आता.
आता इडं झोपायचं आहे का?
हा इड तुम्ही झोपा, हम्म?
हा हा.
मी वर झोपतो.
बर बर.
हम्म?
हो.
तुम्हाला मग ती गादी आणून देऊ का?
अं, मी आणते ना, कुठे मला सांगा.
तुम्हाला नाही माहिती आमच्या घरातलं काही, मीच आणून देतो इतक्यात.
हा. बर बर.
आणू का?
हा.
इतक्यात आलो घेऊन. हा थांबा तवर तुम्ही.
हं.
ब- बर का शांताबाई, तुम्ही घ्या झोपून आता.
हा. बर बर.
हा झोपा झोपा घ्या, काही नाही टेन्शन घेऊ, आराम करा.
हा.
इड काय घाबराय सारखं नाही, बिनधास्त झोपा, जसे घरी झोपा ते ना असे झोपा.
हा. हा. बर बर चालेल.
मी ते दरवाजे लावला का पाहतो, ये इकूनचे इकूनचे नाही का.
हा पा पा. हा.
झोपा.
हं.
लावेल हे लावेले सगळे, झोपा. बर का शांताबाई, तुमचंच घर आहे असं समजून झोपा.
हा. हा. बर बर.
हा पांघरून देऊ का काही?
हो. नाही नाही.
नाही ना?
काय हो?
काय नाही, काय नाही. काय झालं?
अ, तुम्ही आले होते का खाली इडं?
नाही, खाली नाही ना आलो.
नाही का?
नाही नाही, हे उठून बसलो, जाग आली ना, मग पाणी प्यायला गेलतो.
हा का? हा हा का?
हां, तुम्हाला काय वाटलं?
अ, नाही काही नाही, मला ते भास झाला वाटतं, असं कोणतरी जवळ आलंय असं.
अहो तुम्ही घरी, तुमच्या घरी झोपत असतील ना जवळ, मग तो भास वाटला तुम्हाला, असं झालं.
हा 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 हा.
ती मी उठून आहे ना दहा पंधरा मिनिटं झाले तिथं पाणी पित होतो, मग आलो झोपायला.
हं. हा, असं असं.
हम्म, झोपा
बर बर.
झोपा झोपा, काय घाबरू नका, काय बी नाही.
का काय नाही काय नाही, आमच्या घरात आहे ना लय उंदीर आहे.
काय हो? हा हा का?
तुमच्या पाया पै आला होता, चावत होता पायाला.
बापरे,
एका पळाला इकडं.
चावला का उंदीर?
नाही नाही चावला नाही, मी तेवढ्यात आलो ना.
हा हा का?
हा आलो ना, लगेच बसलो नाही का, असं धरीत होतो त्याला.
हा हा
तेवढ्यात तुम्ही जागे झाले, ते पळून गेले. या इकडेच गेला. थांबा, च्या आईला त्याला का मी सोडितो का आता?
हा का?
काढून काढून हाणतो त्याला.
बर बर, चावला नाही ना मा पायाला?
नाही नाही काही नाही, थांबा थांबा.
ते त्याला मारून टाका बर का.
हा हा माझी लावा.
हा, नाही तर ते मी इकडं झोपणार आहे ना रातभर, ते परत आला बिला तर मग.
नाही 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 येणार. या बा या बा इकडे गेला बा.
हा का?
हा गेला गेला, ते अंग गेला गेला बाहेर निघून.
हा गेला का?
ते साप तिथून गेला गेला गेला.
गेला ना पण नक्की?
झोप, काही नाही काही नाही, झोप.
बर बर, परत नाही ना येणार तो?
नाही आता नाही येणार, आता बाहेर गेला तो.
बर बर.
झोपा.
बाई, मला उंदराचं लय भ्या वाटत बरं का हो.
हा झोपा झोपा. काही
ते उंदीर गोळ्या आणि ते घालायचं ना तुम्ही त्यांना.
अहो ते दोन तीन दिवसापासूनच त्रास द्यायला लागलाय त्याला, उद्या आणेल मी गोळ्या.
हा बर बर.
ओ शांताबाई घ्या ना झोपून घ्या.
हा हा बर बर. ते उंदरावर लक्ष राहू द्या बरं का तुम्ही.
अहो आता गेला, आता काचा उंदीर.
हा.
झोपा, काही नाही. हं?
हं.
कोण आहे? कोण आहे? हो, काय करू राहिले तुम्ही इकडं?
अहो असं झालं, तुमचं ब्लँकेट टाकलं, तो उंदीर येईल म्हणून आहे ना तुमच्या पांघरून टाये कांबळा टाकीत होतो.
हा हा अहो पण तुम्हाला लाज वाटत नाही का? उंदराचं काय नाटक करू राहिले तुम्ही? म्हणजे मा अंगावर काय पांघरून टाकीत होते आणि तुम्ही खुशाल घुसले ब्लँकेट मध्ये. हा
अहो मध्ये नाही घुसलो.
अहो तुम्ही घुसले होते मध्ये, म्हणजे तुम्ही माझ्या शेजारी झोपले डायरेक्ट.
अहो काय चावला त्या बा तुम्ही, त्या उंदरामुळं तुमचं संरक्षण केलं, म्या उलट कांबळा टाकला.
अहो काय कामाला टाकला, पण तुम्हाला लाज वाटते का? तुम्ही माझ्या शेजारी झोपू राहिले खुशाल ब्लँकेट मध्ये घुसून. हा तुम्हाला एवढं कळत नाही का आपल्या बायकोची मैत्रीण आहे मी, का काही तुमची बायको आहे का तुम्ही खुशाल माझ्या शेजारी झोपले?
अहो झाला अपघ.
झालं अपघ. हो तुम्हाला लाज वाटते का? मी तुम्हाला चांगलं समजत होते आणि तुमचा स्वभाव चांगला वाटला म्हणून मी तुम्ही हॉटेलातून जेवायला आणून दिलं, मी जेवले, इकडे झोपले, विश्वास ठेवला मी तुमच्यावर. मला माहित नव्हतं तुम्ही इथपर्यंत जाशाल म्हणून.
हाय बाब
हा हो
होतय. अहो माणसाचा हा देह ना, त्याला हुरूप आला ना तो थांबत नसतो.
या बा, तुम्ही मा मैत्रिणीचा नवरा आहे म्हणून तुम्हाला सोडते, नाही तर तुम्हाला इकडे इतकं वाजून काढलं असतं ना का बास रे बास. तुम्हाला शरम नाही वाटत? ते येऊ द्या ना मा मैत्रिणीला, त्या फाशाबाईला सांगून देते मी तुमचं नाव, तो नवरा किती पानचट आहे म्हणून.
हो तिला ना,
हा म्हणजे घरी कोणी पाहुणे आहे का नाही? हा तुम्ही डायरेक्ट पाहुण्यांच्या गोधडीतच घुसात्या काय?
अहो शांताबाई तिला काही म्हणू नका काही, नाही तर महापरपंचाची सगळी धूळदाणी होईल.
अहो तुमच्या परपंचाची धूळधाणी होईल म्हणून काय तुम्ही काय दुसऱ्या बायांच्या कामरात घुसू राहिले का? हा दुसऱ्यांची धूळधाणी झाली ते चालतं का तुम्हाला? हा जाऊ द्या काय, ती आली का मी तिला सांगून देते ना.
जाऊ द्या, चुकलं असेल तर माफ.
मी जाते आता, मी इकडे थांबायला रिकामी नाही.
का हो शांताबाई, अहो रातभर रात सकाळी जा.
हो मा डोक्यात का पाणी झालं का तुमच्या घरामध्ये राहायला? हा चार वाजून नाही तर तिकडं निमी राहतो, मी इथं थांबणार नाही एक मिनिट सुद्धा.
आता चार वाजले.
तुम्ही मला वाटलं चांगले म्हणून मी थांबले होते, मला माहित नव्हतं असे तुम्ही, नाही तर मी निम्या रात्रीच निघून गेले असते परत. लाज नाही वाटत तुम्हाला?
हा.
माझ्या बायकोला म्हणू नका फक्त.
हो, तुमची बायको म्हणजे माझी मैत्रीण आहे ती. तिला भेटायसाठी मी इडं आले, विश्वासाने तुमच्या इडं राहिले मी. आणि तुम्ही माझ्याशी अशी गद्दारी केली आणि हे मी तिच्यापासून लपून ठेवील का? आज आम्ही बालपणीच्या मैत्रिणी, एका शाळेत एका वर्गात शिकले, एका डब्यात खायले आम्ही.
म्हणजे तुम्हाला माझ्या परपंच
हा, ते तिला पण कळायला पाहिजे ना का आपला नवरा कसा आहे ते.
म्हणजे माझ्या परपंचाचं तुम्हाला वाटोळं घालायचंय का?
वाटोळं म्हणजे तुमच्या स्वभावात बदल होईल ना, किमान तिच्या परपंचाचं तरी वाटोळं होणार नाही. इडून पुढे असे वागणार तरी नाही. तुम्हाला थोडे चटके दिले हो, किमान मा मैत्रीण तरी सुखात राहील. तिला सगळं सांगून देते मी आल्यावर आता. वा रे वा, तुम्हाला काय वाटलं काय मी सहन करणार आहे का हे सगळं? किती निचाडी वृत्ती, किती घाणेरडे हो तुम्ही. हा, तुमच्या पाहून असं वाटलं नव्हतं मला, म्हणून मी राहिले, विश्वास ठेवला मी तुमच्यावर. तुमचं या असं थोबाड, याच्या याच्या आतमध्ये असे रंग आहे माहित नव्हतं. वरून तर लय चांगले दिसत्या. येऊ द्या तिला आता, तिला फोन करते. तिला म्हणाल पहिली माकडे ये, तुला एक सांगायचंय. मग तिला सांगते मी सगळं आता.
बाई, तुमच्या पाया पडतो.
हो, माया पाया पडायची काही गरज नाही.
नको. नका हो, असं नका करू. ऐका.
असं नका करू म्हण.
हं? अहो, जाऊ द्या, चुकलं बुकलं घ्या मान्य करून.
तुम्हाला लाजा वाटते का असं करायला? हं?
रातचं नका जाऊ, झोपून घ्या.
मी रिकामी नाही तुमच्या घरात झोपायला. तिकडे रोडावर झोपल, रस्त्यावर झोपल, इकडे झोपायला रिकामी नाही मी तुमच्या गादीवर आणि तुमच्या ब्लँकेट मध्ये. हं?
आयला काय बाईला राग आला बा. हं? आता या शांताबाईला जर माझ्या बायकोला फशीला सांगितलं, देवा माकून काय रे अशा चुका घडूच राहिल्या ए हं? असं काय केलं मी बा? हं? आता त्या फशीला जर सांगितलं तर सारा परपंच निसता उघड्यावर राहील रे. पिण्या कुठं का ग- बायको कुठं ग? ती तर एवढी रांगडी आहे का एका लातात पिण्या बाहेर काढून दिली लगेच घराच्या. हं? आईला काय हो राहिला? अरे भावनेच्या भारात पिण्या काही करू राहिला. हं? आली होती तिची मैत्रीण, आजची रात थांबली होती, तरी पिण्या तुला अक्कल नाही, तिच्या कांबळ्यात शिरला तू. हं? आईला झालं रे झोपायच्या नादात बाण भावना वाईट राहते माणसाची बाबा. जाऊन दे आता, काय होईल ताव खरं बा नाही सांगितलं तर देवच पावल बा. पिण्याचं काहीच खरं नाही बाबा. ती बाई आता चार वाजले निघून गेली. हं, जर काही फशीला म्हणली तर पिण्याचा रामरामच. जाऊ द्या, जे होईल ते होईल बाबा. आता काय करतो, मरू दे. या चुकाच त्या घडून राहिल्या, काही समजा ना, मरू दे, जाऊ दे.